नमस्कार, आज आपण अगदी पाच मिनिटात बनणाऱ्या नारळाच्या मोदकाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झालं की याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप टाकून घेऊया. इथे आपण दोन वाट्या किसलेलं खोबरं घेणार आहोत, त्यामुळे आपण इथे दोन चमचे तूप टाकलेलं आहे. आता हे तूप गरम झालं की यामध्ये दोन वाट्या किसलेलं खोबरं टाकून घेते. हे मी रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही घरी देखील डेसिकेटेड कोकोनट बनवू शकता. त्यासाठी नारळ फोडल्यावर जो खोबऱ्यावरचा जो काळपट भाग असतो तो आपण बटाट्याचे सालं काढतो त्यांनी काढून टाकायचा आणि नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सर चालू बंद चालू बंद करत करत त्याला बारीक करून घ्यायचं आणि नंतर कढईमध्ये टाकून त्यामधला ओलसरपणा निघेपर्यंत त्याला गरम करून घ्यायचं, म्हणजे आपलं डेसिकेटेड कोकोनट तयार होतं. आता यामध्ये टाकलेलं आहे आपण दीड वाटी दूध आणि एक वाटी साखर. इथे हे दूध मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे दूध आणि साखरेला जे पाणी सुटतं यामध्ये हा खोबऱ्याचा खीस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, मिडियमपेक्षा कमी ठेवायची, म्हणजे हा जो खोबऱ्याचा रंग असतो तो अगदी तसाच टिकून राहतो. आणि हे बघा, दूध पूर्णपणे आटत आलेलं आहे. आता यामध्ये टाकूया अर्धी वाटी दुधावरची साय, किंवा ही जर म्हणजे दुधावरची साय जर तुमच्याकडे नसेल तर याच्या बदल्यात तुम्ही पाव वाटी मिल्क पावडर देखील टाकू शकता. दूध पावडर किंवा मलाई टाकल्यामुळे याच्यामध्ये मस्त मावा टाकल्यासारखी टेस्ट येते, त्यामुळे दूध पावडर किंवा मलाई नक्की टाका. आता ही मलाई टाकल्याच्या नंतर पण आपण ह्याला दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेऊया. आणि इथे सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता मोदकाला किंवा लाडूला छान रंग यावा यासाठी ते मी अगदी चिमूटभर असा केशरी रंग टाकलेला आहे. रंग टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यासोबत टाकायचं आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर सर्वात शेवटी टाकायची, म्हणजे त्याचा स्वाद अगदी टिकून राहतो. आता हे बघा, अगदी आपला शिरा असतो त्याप्रमाणे हे मिश्रण झालेलं आहे. एकदम असा घट्टसर गोळा होतो याचा. इथे समजायचं की आपलं हे मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला कोमट होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. आता हे बघा, मिश्रण अगदी कोमट झालेलं आहे, म्हणजे पूर्णपणे थंड नाही, पण हातात घेतल्याच्या नंतर आपल्याला चटका पण लागत नाही अशा प्रकारचे मिश्रण झालेलं आहे. आता हे आपण मोदकाच्या साच्यामध्ये मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी मोदकाच्या साच्याला आपण तूप लावून घेणार आहोत. तूप लावल्यामुळे मिश्रण मोदकाच्या साच्याला चिटकत नाही. मिश्रण मोदकाच्या साच्यामध्ये भरत असताना अगदी गच्च असं भरून घ्यायचं आहे, एकदम दाबून मिश्रण भरायचं, म्हणजे मोदकाचा आकार छान येतो. तुम्ही घाईच्या वेळेस अशा प्रकारे अगदी झटपट असे मोदक तयार करू शकता. अशी ही मोदकाची रेसिपी आहे, त्यामुळे खूप जास्त जास्त शेअर करा, म्हणजे जे काही आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना घाईच्या वेळेस अशा प्रकारे मोदक करायला सोपं पडेल. तर हे बघा, मोदकाचा साचा आपण उघडून बघूया आणि ते बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. रंगही खूप छान दिसतोय. तर अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तर आता इथे आपण थोडेसे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता हे जे उरलेलं मिश्रण आहे खोबऱ्याचं, तर त्यापासून आता आपण लाडू कसे तयार करायचे ते बघूया. म्हणजे एकाच मिश्रणापासून तुम्ही लाडू देखील तयार करू शकता किंवा मोदक पण तयार करू शकता. तर हे बघा, मिश्रण हातावरती अशा प्रकारे घ्यायचं आणि लाडू कसा वळतो तसं हे मिश्रण हातावरती वळून घ्यायचं आहे. नंतर गोल गोल फिरून याचा लाडू तयार करून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे अगदी सहज असा हा लाडू वळला जातो, अजिबात कुठेही याला क्रॅकसुद्धा येत नाही. आणि हा लाडू अजून छान सुंदर दिसावा यासाठी आपण थोडंसं याला डेकोरेट करून घेऊया. तर त्यासाठी एखाद्या ताटामध्ये अशा प्रकारे डेसिकेटेड कोकोनट पसरून घ्यायचं आणि त्यावरती अशा प्रकारे लाडूवरती हे डेसिकेटेड कोकोनट लावून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे अगदी खूप जास्त जाड थर त्याला द्यायचा नाही, अगदी कुठे कुठे हे डेसिकेटेड कोकोनट यावरती दिसलं पाहिजे अशा प्रकारे हे लावून घ्यायचं. मस्त सुरेख असा लाडू आपला दिसतो आणि दिसायला सुंदर, खायला तितकाच टेस्टी असा लाडूसुद्धा आपला तयार होतो. तर मी तुम्हाला आता एक मोदक तोडून दाखवते आणि ते बघू शकता तुम्ही, अगदी पेढ्याप्रमाणे याचं टेक्स्चर झालेलं आहे. खायला पण खूप टेस्टी असे मोदक तयार झालेले आहेत, तर तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आपण डेसिकेटेड कोकोनटपासून मोदक तयार केलेले आहेत आणि त्याच मिश्रणापासून लाडूसुद्धा तयार केलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.